विधानसभेत त्याच्यावर आवाज उठवला होता.
महसूल मिळत नाही, म्हणजे आता हे हास्यास्पद आहे. त्यात मग कशासाठी ह्याला बंदी नाही ह्याचं उत्तर दिलं देणं गरजेचं आहे. महसूल मिळत नाही ना राज्याला, तर मग बंदी का नाही? तेलंगणासारखं राज्य घालून चालतं, सिक्कीमसारखं राज्य बंदी घालतं, मग महाराष्ट्रात बंदी का घातली जात नाही? ह्याचं कारण महसूल मंत्र्यांनी द्यावं किंवा सरकारनं द्यावं. एका बाजूला राज्य सरकार म्हणतं केंद्राच्या अधिकारातला आहे, केंद्र सरकार म्हणतं राज्याचा अधिकार आहे, तेलंगणा सरकार राज्य त्यांनी कसा कायदा आणला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे ना. आणि महसूल मिळत नाही तर बंदी का नाही हाही प्रश्न सर्वसामान्याला पडतो. मग सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त होण्याची तुम्ही अजून किती उद्ध्वस्त होईल वाट बघणार आहे तुम्ही? काही योग्य आहे म्हणजे ऑनलाईन गेम ह्या तुमच्या महसूल तर मिळत नाही म्हणता तुम्ही, म्हणजे मंत्र्यांचं तुम्ही सांगितलं की मंत्री म्हणतात महसूल मिळत नाही, मग महाराष्ट्र राज्यात का चालू आहेत याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे.
24चा काय विमा अजून?